जण राहतात आणि काय परिस्थिती आहे कुटुंबाची?
वडील हे गेले नऊ वर्ष पॅरालिसिस पेशंट आहेत. ते ऑलमोस्ट बेड रिडन आहेत, तरी आम्हाला इतका त्रास दिला जातो. आम्हाला रस्त्यातून चालताना त्यांची अ, माझं नाव सारिका राजाराम म्हात्रे. गेले काय कित्येक वर्ष आम्ही इथे राहतो, जवळपास तीस पस्तीस वर्ष झाले असतील. आणि आठ वर्ष आधी आम्ही आमचं घर दुरुस्तीकरण केलेलं आहे. आणि माझे आई वडील आणि भाऊ आम्ही चौघंजण इथे राहतो. माझे वडील गेले नऊ वर्षापासून पॅरालाइज पेशंट आहेत. सध्या ते बेड रिटर्न आहेत. आणि घर दुरुस्ती केल्यानंतर आमच्या नातेवाईकांचा आम्हाला फारच त्रास होतो आहे. त्यांनी अनेक प्रयत्न केले आहेत आम्हाला बेघर करण्याचं. आणि जसं मला एवढंच प्रशासनाला सांगायचं, जसं तुम्ही पासष्ट बिल्डिंगींना रिलीफ दिलं आहे, तसं जोपर्यंत माझे काही लिगल प्रोसेस होत नाही तोपर्यंत मलाही रिलीफ द्यावं आणि मला हवे तो सहकार्य करावं, तितकीच माझी विनंती. हां, आणि जे आमचे नातेवाईक आहेत ते आम्हाला लिटरली रस्त्यातनं चालताना आम्हाला शिवीगाळी देत आहेत, आम्हाला धमक्या दिल्या जात आहेत आणि जर आमच्या घरावरती कारवाई नाही केली तर ते आत्मदहन करणार, इथपर्यंत आम्हाला धमकी दे देण्यात आलेली.
नेमकी तुमची मागणी?
आता असं आहे की प्रशासनाने आम्हाला घर डिमॉलिश करण्यासाठी आम्हाला लेटर दिलेलं आहे. तर या वयामध्ये माझ्या वडिलांना मी घेऊन कुठे जाणार? बेघर झालं तर आम्ही कुठे राहायचं? तितकंच मला विनंती आहे की आमच्यावरती पण थोडं लक्ष द्या आणि जे काही मी प्रोसेसमध्ये मला काय ते सहकार्य करावा, नाहीतर आम्ही बेघर होऊन आम्ही जाणार कुठे?
तुमच्या तुमचे.
त्यांचं आमच्याकडनं पैशांची मागणी झालेली आहे, ते आम्ही सध्या करू शकत नाही, कारण की माझ्या घरात कमवणारं कोणच नाही आहे. जे काय आम्हाला थोडंफार रेंट येतं त्यांचंच आमचं घर चालतं आहे. त्यांची इतकी मोठी मागणी ती मी पूर्ण करू शकत नाही आहे, त्या कारणाने ते आम्हाला इतका त्रास देण्यात आलेला आहे.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.